मी आगळगावचा नागरिक वैभव उकिरडे. बऱ्याच दिवसापासून प्रलंबित असलेला प्रश्न हा बार्शी आगळगावचा पूल आहे. त्या पुलावर पाऊस पडला की बऱ्याचदा पाणी येते. आज प्रचंड प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे. कमीत कमी 80 ते 90 मिलीमीटर पाऊस या 24 तासात पडलेला आहे आणि प्रशासनाला वेळोवेळी पत्रव्यवहार करून, निवेदन करून हे प्रशासन या पुलाकडे दुर्लक्ष करत आहे. आज वर पाहता गेलं तर शेतकऱ्यांचे बरेच कोटे धारा गेले होते, तर ते माघारी झाले नाहीत. तसेच वरी लोकसेवा विद्यालय आहे, आश्रमशाळेवरी 3 शाळा आहेत, नंतर एक इंग्लिश मीडियम स्कूल आहे. आज सगळ्या ह्या पुलाच्या प्रलंबित प्रश्नामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. याच्याकडे प्रशासनाचं दुर्लक्ष आहे. तसेच या कमीत कमी 25-30 खेड्याला वरदान असणारा ही प्राथमिक आरोग्य केंद्र याचाही संपर्क तुटलेला आहे. जर काय अनुचित प्रकार घडला किंवा जर काय अतिप्रसंग झाला तर एखाद्या जर महिलाची डिलिव्हरी वगैरे असेल तर तिला जाता येणार नाही. तर प्रशासनाला ही विनंती आहे की ह्या बऱ्याच वर्षापासूनचा प्रलंबित प्रश्न प्रशासनानं सोडवावा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.